व्यथा दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. ए चल ग सखे चल ग सखे पंढरीला, ए चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तू ध्यानी जरा देव, तू ध्यानी जरा देव, जिथे भाव तिथे देव. चल भेटू चल भेटू चल भेटू विठ्ठल रखुमाईला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे जरा, मायेचा वाहे जरा, मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. अंबाबाईचा आणि आपापल्या आई वडिलांचा उदो करा आणि त्या मोरजाई आईचा उदो उदो करा, कुर्ला देवीचा उदो उदो करा. अतिशय सुंदर हा कार्यक्रम आणि खरोखरच हे जे कार्यक्रम करतात त्या सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. आज तुमच्यामुळे हा कार्यक्रम एवढा मोठा झालाय आणि खरोखरच तुमच्या आई वडिलांची पुण्य ही बुवा, नाही का? सांगण्याचं तात्पर्य हेच बुवा की फक्त 4 घरं मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतात. ते 4 घरांमध्ये दळवी, पवार, कदम आणि राणे. एकदा जोरदार टाळ्या मंडळी तुम्ही तुमच्यासाठी वाजवा. खायची गोष्ट नाही, एवढा कार्यक्रम अख्खी जरी गावाचा कार्यक्रम असला तरी करू शकत नाही. लाख लाख सलाम करतो तुम्हाला आणि याचं फळ तुम्हाला ती आई मोरजाई देवी दिल्याशिवाय राहणार नाही मंडळी. साधं सुद्धा काम नाही, नाही का बुवा? बरोबर ना? आणि त्याच्यातनं 50-50 चालू ठेवीत होतं आणि तू म्हणतो लेवल घसरली म्हणून. बरं तुका रिया बोन 100 रुपये दिले त्याचं नाव नाही का घेतलं? नाही, नाही घेतलं. बघा तू खोटं बोलतो आता, हे पण सांगतो ना बाजू, नाही घेतलेला, नाही घेतलेला म्हणजे काय तुम्ही ते काय हो कोणाचा?
तुमचा घेतला नाही बरं, तुमचं बरं लक्ष होतं बाजू बसलेल्यांवर. असं ठीक आहे, पण मला बाहेरच त्यांनी सांगितलं एकाने नाही घेतलं म्हणून. ठीक आहे, माझ्या ऐकण्यामध्ये फरक झाला असेल. नाही, माझ्यासाठी जीपे मार्फत 200 रुपयाचं पारितोषिक आलंय रिया बोमकडे. एकदा जोरदार काय त्यांच्यासाठी होऊन जाऊ. म्हणजे बघ, बाजूक बसवलं तू आणि 200 माका येईल. बाकी बरंच काय काय बुवाने सांगितलं नाही, पण बुवा तुझा कसं आहे माहिती आहे, तू हेमंत हेमंत ना, तुमचं नाव काय? ह्यांच्या भाषेत सांगतोय, हे म्हणजे कोण? हेवा न करणारे. म म्हणजे कोण? ते मूर्तिमंत देव. आणि त म्हणजे तरबेज असणार ते हेमंत. एकदा जोरदार काय त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. तो माणूस सगळे नावाची फोडच करता. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे, नावाची फोड कशी करूची ते आज मी त्यांच्या बाजूक बसले, प्रयत्न करणार मी आता. आता या ठिकाणी कुर्ली ग्रामपंचायत सदस्य योगेश कदम यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. क म्हणजे कणखर, क म्हणजे दणकट आणि म म्हणजे मनाला भावणारे ते कदम. एकदा जोरदार आहे त्यांच्यासाठी मंडळी होऊन जाऊ दे.
येऊ दे, येऊ दे,
तुम्ही चलतच येवा.
अजून तरी चलताचा.
आज तुम्ही आज म्हणून खरोखर एकदा जोरदार आहे हेमंतसाठी होऊन जाऊ दे. बुवानी मगाशी सांगितलं म्हणजे असो माणूस हवो म्हणजे त्यांका फक्त पैसो देणार हवो, बाकी काय माणसानं जे देत होते त्यांची पण तारीफ करा ना, ते फक्त आणून देण्याचे काम करत होते ना बुवा, बरोबर ना?
दिव्यात दोघा दिव्यातले ना.
तुका म्हणजे काय पैसो दिसलो की नसतो.
हो.
कैलासवासी राजाराम पवार आणि कैलासवासी सत्यभामा पवार आजी आजोबा यांच्या स्मरणार्थ सन्माननीय मिलिंद पवार यांकडूनही 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांच्या आजी आजोबांच्या आत्म्याला चिरशांती लाभो ही त्या मोरजाई देवीच्या मी प्रार्थना करतो. पो म्हणजे पोद्दार, वा म्हणजे वार करणारे आणि र म्हणजे रयतेचे राजे ते पोवार. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे मंडळी. जमताय ना? सन्माननीय अवनीश राणे यांकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवानी काहीतरी सांगितलं बघा, प्रेतयात्रा म्हणता आमच्या गावात म्हणता प्रेतयात्रा निघाली, प्रेतयात्रा निघाली आणि म्हणता 4 जण होते ते बाम लावलेले होते, म्हणजे ह्यांच्या गावात धडसो कोणच नव्हतो.
त्याच्याकडे प्रेत दिला नाही म्हणजे ह्यो त्याच्यापेक्षा शानो. आणि ह्यो काय करीत होतो, ते फोटो काढीत होतो काय? अरे काय तुला मग काय सांगतो लोकांका तू? आणि म्हणता ती कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये जाणारी पोरा म्हणता सकाळी 4 वाजता त्यांची आई काय म्हणता त्यांका, बाबू शिकर, बाबू शिकर, कूत कूत कूत. पण तो बाबू शी करता याची पोरा मोठी झाली. ह्यो 4 वाजता लोकांच्या पोरा काय बघतात लोकांच्या घरामध्ये 4 वाजता जा <laughs> बाबू शी करता काय? हे धंदे करतात काय? सन्मान्य इरा गोरिवले यांकडून हे 51 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक दोन गाणी घेतोय या ठिकाणी. वासुदेवाची ऐका वाणी, अहो वासुदेवाची ऐका वाणी, या जगात नाही राम रे, या या जगात नाही. बुवानी सांगितलं 530 वर्षानंतर आपल्या या भारतामध्ये राम आला. बुवा 530 वर्षानंतर नाही, राम इथेच होता, राम कुठे गेला नव्हता. आणि तो राम म्हणजे आत्माराम, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये असतो. आणि तो राम निघून गेल्यानंतर काय म्हणावं लागतं, हे राम. मग ते 4 जण घेऊन जाणार नाही का यांच्या गावातले, ते पुढच्या टायमात घेऊन यावा चांगले. वासुदेवाची ऐका वाणी, संकेतानी दाम रे. संकेतला अभंग वाजवायचा. वासुदेवाची ऐका वाणी. आजी आजोबा यांच्या स्मरणार्थ संकेत, सुनील, वैभव, सर्वे, स्नेहल या पाची नातवांकडून, नातू आणि नातीकडून या 101 रुपयाचं पारितोषिक आले. त्यांच्या आजी आजोबांच्या आत्म्या चिरशांती लाभो ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. वासुदेवाची ऐका वाणी, या जगात नाही राम रे. दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे. वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम वेड्या, दाम
काम वेड्या.
कारण पैशावरती बुवा चाललेले नाही का, पैशामुळे सगळं चाललेलं आहे. आणि पैशामुळे पण पैसा अडका बाजूला ठेवून आज 4 दिवस या ठिकाणी हे कुटुंब 500 किलोमीटर वरून राबतायत. खरोखरच याचं फलित त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. लाख लाख सलाम करतोय तुम्हाला. आणि खरोखरच असे कार्यक्रम घडायलाच पाहिजेत मंडळी, नाही का बुवा? 4 कुटुंब फक्त हा कार्यक्रम करतात, एवढा मोठा कार्यक्रम.
हा त्यांका देवा पाजा. इंद्राय कंपनीचे सर्वे सर्वा हुंडाई आहे का?
हुंदाय हुंदाय. हा हा.
हुंडाई कंपनीचे सर्वे सर्वा सुजन गेरम यांकडून हे 51 रुपयाचं पारितोषिक.
हा.
हुंडाईमध्ये आहेत का कामाला?
होय, मोदी हुंदाय.
हो, अच्छा, चांगलं आहे बाबा, बस काय नाही. ह्यो पण हिरो हुंडाईमध्येच होतो, पण ह्याचा हुंडा सगळा उडवून टाकला नाही साईडचा. म्हणजे ते बघा, ते याच्या ऊसाचे मळे असतात बघा, असं साईडनं पाठ पाठ केलेलं असतं आणि मध्येच मळो. हे इंग्लिश शिकण्याचे फायदे नाही का? शिवरायांचे ते खास, सुनील कदमाले नावास. शिवरायांचे ते खास, संकेत कदमाले नावासनी चर्चा कुर्ली गावात. एकच वादा आमचा सुनील दादा, एकच वादा आमचा संकेत दादा. शिवरायांचे ते खास, सुनील कदमाले नावास. शिवरायांचे ते खास, सुनील कदमाले नावासनी चर्चा कुर्ली गावात. आमचा सुनील दादा. एकदा दोन्ही कलाकारांसाठी जोरदार मंडळी टाळ्या होऊन जाऊन दे. अतिशय सुंदर गुणी कलावंत आहेत ते आणि खरोखरच या दोन्ही तबलजींसाठी हे 50-50 रुपयाचं पारितोषिक संकेत कदम यांच्याकडून आले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे. बघा, कलाकाराला कलाकाराची कदर आहे नाही काय? ए बाबा, ते सुद्धा तबलजी आहेत. तुम्ही जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला जाल तेव्हा आपण सुद्धा खिशात हात घालायचो, हा, नाहीतर फक्त दुसऱ्याचा घ्यायचा तसा नको. दोन सुनील कदम बुवांकडून माझ्यासाठी 100 रुपये आणि दोन्ही तबलजींसाठी 50-50 अशी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मी काय म्हणतोय बुवा, हो आता जास्त बंडल असला तर वाढवला तरी चालत रे.
आता दाता रावला, दाता रावला, 50चा संपला.
नाही म्हणजे त्या मी मोजतोय बंडल राहायला, मग उगाच कशा मग थोडे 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 ते एकदमच देवा काय द्या.
50चा संपला, दाता रावला. जाताना तिक तिक तेवढे द्यावा.
नाही नाही, तिकटीची काय गरज नाही. कोणी मगाशी सांगितलं बुवांचं काय गाडा मुंबईला आहे म्हणून, गाडा इथेच उभा आहे, बघितला मगाशी ना.
नाही नाही, बैलगाडा बैलगाडा मुंबई का बाकी गाडी होया.
गाडी उभी आहे बुवांची ना.
रणगाडो होया.
हो तुमच्याकडे कधी येऊन बसलो हो माणूस?
यो सदस्य.
तुम्ही नक्की खायचे हो?
कदम बुवा कॅन्सल.
आता तिसरी पेटी लावता बाजू.
अहो सकाळी मागा येऊन ठरव नाही केला नाही, 8 वाजता पोचल्यावर घराकडं.
हो, तिसरी पेटी लावच्या बाजू.
भारी असते, कलाकार असते.
हा एकच बुवा.
तिसरी शिवा ओ कदम बुवा.
कैलासवासी शिवराम पवार आजोबा यांच्या स्मरणार्थ श्रीमान मिलिंद पवार साहेब यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. हे सगळ्यांनी ज्याने ज्यांनी बक्षीस दिला आणि त्यांच्यासाठी एक गाणं या ठिकाणी सादर करतोय. हो जिथं तिथं चर्चा तुमची झाली, हो नावाला तुमच्या डिमांड आली. हा जिथं तिथं चर्चा सुरू झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेठ, ओ शेठ, तुमचा रुबाब हाय लय गे. ओ शेठ, तुमचा रुबाब हाय लय गे. ओ शेठ. आणि एक मगाशी काहीतरी एक फरमाईश आली होती बुवांना, बुवा विसरून गेलं, आईवरून गाणं घ्यायला सांगितलं होतं. एक या ठिकाणी आईवरून सादर करतोय, कारण आई आई अमित कदम साहेब यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ अमित कदम साहेबांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. हंबरुनी वासर आले. कारण बघा, करोडो रुपये खर्चून जो आशीर्वाद मिळणार नाही तो फक्त एका आईच्या शब्दावरून मिळू शकतो. म्हणजे आई हे काय आहे? आज या ठिकाणी आई बसले बघा भडभडीत कुंकू लावून, हे खरंच सौभाग्याचं लक्षण आहे. का लावतात त्या? आपल्या धन्याचं सौभाग्य वाढावं म्हणून. नाहीतर आजकाल टिकले टिकले हो, जसे ड्रेस घालणार त्याच्या मॅचिंगची टिकली लावणार, आणि ती टिकली सुद्धा बाथरूम मध्ये गेली, सौभाग्यवती भव नाही का? पावडर लावून आरशासमोर गेली, आरशा सौभाग्यवती भव. म्हणजे नवऱ्याक जय थंय चिकटवतात नाही का?
पण या जुन्या जमान्यातल्या महिला होत्या त्या, नाही का बुवा? तुम्ही सांगितलं की म्हणता त्यांचं प्लॅनिंग म्हणता कसं होतो, तो प्लॅनिंग फक्त सांगितलं पोरांचो, बाकी एका या गोष्टी दिसल्यो नाही. हा बरं ना बुवा? ह्या गोष्टी तुला सांगायच्या जुन्या जमान्यातल्या बायका होत्या. हो, पण त्या टायमात बुवा कसं होतं माहिती आहे काय? हम दो हमारे दो नाही, हम दो हमारे एक डझन हे सांगायचे. डोळे कसले लागले म्हणून सांगितलं नाही ना. मग त्या टायमात डोळे बिवाळे काय नाही. आमका विचार, आम्ही विचारला आई एक, म्हटलं आई खंय जलामलेलो नाही म्हणतात. तू म्हणतात आम्ही भारी आणून गेला होता ना सालव्याच्या डोंगरा, तेव्हा जलामलंस तू, नाही का? मग त्यांका डोवाळ्याने कसला काय हो काय नाही की नाही, डोळे माहितीच नव्हते तेव्हा. हम दो हमारे एक डझन, नंतर हम दो हमारे आधा डझन, नंतर हम दो हमारे दो, आता हम दो हमारे एक, आणि थोड्या दिवस हम दो हमारा, नाही का? परिस्थितीत बिकट आहे. कालाही तसं ना, मग कालाप्रमाणे चालले पाहिजे होते. त्या टायमात कुठलं लाईटी नव्हत्यो, बत्ती नव्हत्यो, काहीतरी घडायचा बुवा. बाकी बाकी बरं ना तुम्ही? आता असले, आता त्यांनी मोजला नाही तेवढं, आता असलो पोरगो. आता म्हणता टिशीन पकडला तरी तिकटी नाही येत आता आमच्याकडं. मंगला एक्सप्रेस टिशीन पकडला तरी काय नाही. आज यांच्या बाजूनेच जावा तुम्ही, मी घरात जाणार आहे. मी राजधानीची काढले कुडाळवरून 11:30 वाजता. पण ते दिवसच आजी कसे होते नाही का? ते दिवस होते. आजी आमची सांगायचे, बाबू बाबू म्हणता आम्ही असे दिवस काढले ना, तुम्ही ते काढूच शकत नाही. आणि खरं आहे, त्या लोकांनी जे दिवस काढले बुवा ते आपण काढू शकत नाही. त्यांना लाख लाख सलाम करतो या ठिकाणी. हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पान. शेजारीन सांगत होती, बाळा तू जेव्हा लहान होतास दुष्काळ पडला होता, घरामध्ये खायला अन्न नव्हतं, प्यायला पाणी नव्हतं, तू रडत होता, तुझ्या आईने काय केलं, पाणी घेतलं एका वाटीमध्ये. आता मुलाला काय पाजायचं म्हणून एका डब्यामध्ये छोटस थोडस पीठ होतं, त्या पाण्यामध्ये टाकलं आणि ते तुला पाजलं. असं करून तुला मोठं केलं. काट्या कुट्यातून रानावनातून आई फिरली, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतः काही खाल्लं नाही, पण तुझा केलं बाळा. असे ते दिवस होते आणि अशी ती आई होती नाही का? पण आजकालचे दिवस कसे आले आहेत बघा. एक 18 ते 20 वर्षाचा तरुण 17-18 वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडतो.
आणि ती मुलगी सांगेल ते करतो, तिला गाडी घेऊन देतो, मोबाईल घेऊन देतो. शेवटी ती मुलगी सांगते, अरे मी तुझ्याशी लग्न करेन पण एका अटीवरती. तो मुलगा प्रेमामध्ये एवढा आंधळा झाला होता, काही करायला तयार होता. त्या मुलीला म्हणतो, काय करायचं ते सांग, मी जानू, मी तुझ्यासाठी काही करू शकतो. त्या मुलीने सांगितलं, अरे मला तुझ्या आईचं काळीज आणून दे, मग मी तुझ्याशी लग्न करेन. तो प्रेमामध्ये एवढा आंधळा झाला होता, त्याला आई वडील काही दिसत नव्हतं. धावत पळत धावत पळत घरी आला. दुपारची वेळ होती, आई झोपलेली होती आणि क्षणाचाही विचार केला नाही. बाजूला पडलेला सुरा घेतला, आईच्या काळजामध्ये भोकला आणि ते काळीज घेऊन धावत पळत निघाला. पळता पळता ठेच लागून तो मुलगा पडला, काळीज एका बाजूला, मुलगा एका बाजूला. तरी त्या काळजातून आवाज आला, बाळा तुला लागलं नाही ना रे, बाळा तुला लागलं नाही ना रे. ही असते आई. मरण यातना भोगत होती तरी सुद्धा आपल्या मुलाचा विचार करत होती. ही असते आई. कोणी सांगितलं मगाशी की लग्नामध्ये खांब धरून रडणारा बाप असतो, आणि हे आईनी बाबा ज्याला समजले तो या कलियुगामध्ये तरुण गेला. म्हणून म्हणतोय बघा, आया बाया सांगत होत्या होतो दवाताना, दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजित गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. धन्यवाद. एकदा आपल्या आई वडिलांसाठी मंडळी जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी. आई वडिलांच्या गाण्यासाठी सूर्यकांतजी कदम यांकडून 151 रुपयाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या स्मरणार्थ 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. ओम साई मित्र मंडळ कुर्ली भातडेवाडी ना, भातडेवाडी यांकडून कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या स्मरणार्थ हे 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही त्या मोरजाई देवी आणि कुर्ला देवीच्या चरणी प्रार्थना करतोय आणि या बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. काय म्हणतोय? 50 नाही 500 देणार तुला बाळा. हा, फक्त ते जरा पाठीमागं कचरा कचरा लागला तर साफ कर. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या स्मरणार्थ मोरजाई देवी उत्सव मंडळ यांकडून हे 150 रुपयाचं पारितोषिक आलंय. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही त्या परमेश्वराच्या प्रार्थना करतो. बो कुठे गेले? मला वाटतं हे ते कांदिवलीवाल्यांचे आहे ना, तर आम्ही तिथे कार्यक्रम सुद्धा केला होता आणि दुसऱ्या वर्षीच हे झाले फक्त.
खरोखर खूप अघटित घडलं हो. पण काय जे आहे ते आता म्हणूनच सांगतो, जेवढं आयुष्य दिलेलं आहे ना मंडळी, जेवढं आयुष्य दिलेलं आहे ते सत्कर्मी लावा. कारण आपण जे पुढ्यात करतो ना रवी, तुला सांगतोय, सकाळी पण सांगितलंय ना, आता माईकवर पण सांगतोय, तू जे कार्य करतस ना, आमका परत 8 दिवसांनी गावात येवता लागत, हे बंद कर, हे चांगलं नाहीये, समजलं ना? कारण कसं आहे माहितीये, आयुष्य दिलेलं आहे सत्कर्मी लावलात ना तर तुम्ही खरोखर आणखी आयुष्य तुमचं वाढू शकतं. मालिनी पवार व जनार्दन पवार, काय लिहिलं नाही खाली, प्रवीण पवार यांकडून, तिघांकडून आहे का?
हा, तिघांना.
या तिघांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. काय होतं माहिती आहे, तुम्ही लिहिलेलं बरोबर असता.
हा बरोबर. गॅप पडलो ते वांदे.
आई वडिलांच्या स्मरणार्थ विकासजी कदम यांच्याकडून 150 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. संकेत काय होतं, लिहिलेलं चांगलं असतं तुमचं, पण आमका कधी कधी अक्षराती लागत नाही.
बरोबर.
हे असंच झालं एकदा, एका मध्ये काम.